वनसंपत्तीचे जतन व संवर्धन करा असा संदेश देणारी डोंगर पठारावरील काऊदऱ्यावर झाली निसर्गपूजा. जेजुरीचा भंडारा आणि निवकनेच्या गुलालाची उधळण करत निसर्गपूजा उत्साहात संपन्न. अनेक वर्षाची परंपरा असलेली जयाद्री ते सह्याद्री ही जेजुरी ते पाटण निवकणे जानाईदेवी पायी पदयात्रा उत्साहात पार पडली. वनसंपत्तीचे जतन व संवर्धन करा असा संदेश देत राज्यात सुख शांती नांदावी यासाठी निसर्गाला जेजुरी खंडोबाचा भंडारा व निवकनेच्या जानाई देवीचा गुलाल नारळ अर्पण करून जेजुरीतील मार्तंड जानाई देवीच्या हजारो भाविक भक्तांसह मंदुरे तालुका पाटण येथील सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या जळव खिंडीजवळील 1300 मीटर उंच काऊदऱ्यावर सकाळच्या वेळी निसर्गपूजेचा सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी जानाई देवीच्या नावानं चांगभलच्या गजरात निसर्गप्रेमी व भाविकांनी कड्यावरून गुलाल भंडाऱ्याची उधळण केली. यावेळी जानाई देवी अन्नदान सेवा ट्रस्टचे संस्थापक राजेंद्र बारबाई, अध्यक्ष शिवाजी कुतवळ, रवींद्र बारबाई, गणेश आगलावे, निसर्गपूजेचे प्रवर्तक व पत्रकार विजयकुमार हरिश्चंद्रे, शंकरराव मोहिते, राजेंद्र सावंत आदींसह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काऊदऱ्यावरील सोहळा पार पडल्यानंतर डोंगर पठारावर स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. निसर्गपूजेच्या या कार्यक्रमाला पाटणसह परिसरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.